म्हणजे सर करते सलग माझं बी ए बी एड म्हणून उस सोलापूर जिल्हा परिषदला सिलेक्शन झालेलं आहे माझ्या मिशेचं तरी पण हे शिक्षण खात्याचा नियम असता नाही तर हिंदी मराठी उर्दू कन्नड सोलापूर जिल्हा परिषद परिषदे काही हैदराबाद संस्थांमध्ये एका दुसऱ्या राज्य संस्थांमध्ये आहे ह्यांना नियम कुणा दिले कोणी शिक्षण कार्यालयाने आणि शिक्षण मंडळाचे नियम आहेत हे नियम माझ्या हातात आहेत तरी पण असताना अडतीस विद्यार्थ्यांना यांनी नियम बाह्य ठरवून त्यांच्या जीवाशी खेळलेला आहे उद्याचं काही झालं ह्यांचं तर यांचा समे जिमेदार कोण आहे सोलापूर जिल्हा परिषदे कोण आहे शिक्षण खात्याचे नियम काय माझ्या हातात नियम आहेत एकवीस तारखेला समापदेशाने सकाळी अकराला आम्हाला बोलवलेलं आहे तीन वाजता सांगितलं की तुमचं अपात्र आहे तुठल्या धर्तीवर आम्हाला अपात्र केलेलं केलं यांना नियम कुणाच दिलेला आहे शिक्षण खात्याचा नियम माझ्या हातात आहे शिक्षण खात्यावर यांच्यावर जे कोणी अधिकारी तिथं यांच्यावर कायदेशीर जी कारवाई आम्ही पवित्र पोर्टलवर नियमानुसार जेव्हा आम्हाला ऑप्शन जनरेट झाले त्यावेळेस आम्ही खातं जमा करून विषयानुसार आम्ही ऑप्शन दिले जसं की माझा बी ए विषय हा इंग्लिश आहे हिंदी आहे तर मी खातं जमा करून मी इंग्लिश आणि हिंदी विषयाच्या जागा भरल्या ऑप्शन भरले आणि त्यानुसार माझी उर्दू माध्यमला हिंदी विषय म्हणून निवड झाली आणि आता सांगता ते सांगताय की तुमचं माध्यम शिक्षणाचं उर्दू नाही आहे पण इथे भाषा विषयासाठी निवड करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी माध्यमाची गरज नाही आहे असं आयुक्त सरांनी पण सांगितलेलं आहे आणि खातर जमा करून आम्ही ऑप्शन दिलेले आहेत आणि आता जेव्हा समदेशन जाहीर करण्यात आलं त्यावेळेस आम्हाला मात्र अपात्र देण्यात दे आलेलं आहे की तुमचं उर्दू माध्यममधून शिक्षण झाले भाषा विषयाला माध्यमाची गरज नाही हा नियम आम्ही पाळला आहे तर त्यामुळे आम्हाला पात्र करण्यात यावं आणि आमचं संदेशन देऊन आम्हाला लवकरात लवकर नेमणुका देण्यात यावं दे। ही आमची विनंती आहे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा परिषदमध्ये शिक्षकांच्या या ठिकाणी शिफारस झालेल्या आहेत परंतु यामध्ये शिक्षण विभागाने वेगवेगळे कारण देऊन जवळपास अडोतीस मुलांना अडोतीस मुलांना अपात्र त्या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे ज्यामध्ये काही आ, काही उमेदवार असे आहेत की त्यांच्याकडे ते एस सी आहेत आणि त्यांना सांगितलं सांगितलं आलेलं आहे की तुम्ही एस टीचं प्रमाणपत्र दाखल करा काहीची नियुक्ती पदवीधरमध्ये झाली आहे त्यांना सांगितलं तुमचं डी एड नाही आहे आणि ज्यांचं उर्दू माध्यम किंवा कन्नड माध्यममध्ये निव विशेष शिक्षक म्हणून निवड झालेली आहे खरं तर हे अधिकार आहेत आयुक्त कार्यालयात नियम ठरवण्याचे हे नियम असताना सुद्धा त्यांची शिफारस झालेली असताना सुद्धा जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी यांना अपात्र म्हणून त्यांचं यादी जाहीर करते आणि त्यांना या ठिकाणी डावलण्याचं काम करते या विरोधामध्ये आम्ही आज जिल्हा परिषदला आलेलो आहेत आणि जे काही चुकीच्या पद्धतीने नियम यांनी लावलेत ते नियम तात्काळ रद्द करून एकवीस तारखेला जे पवित्र पोर्टलच्या उमेदवारांचं समुपदेशन यांना यांनासुद्धा त्या ठिकाणी सामावून घेऊन नियुक्त्या द्याव्यात या मागणीसाठी या ठिकाणी जवळपास एक चाळीस पन्नास उमेदवार आलेले आहेत आपण काय शिक्षक का शिक्षण आयुक्तांना बोलले होते काय हो शिक्षण आयुक्तांना आम्ही या ठिकाणी बोललेलो आहोत कारण नियम जे आहेत हे आयुक्त कार्यालय म्हणजे शिक्षण विभागाने ठरवलेले आहेत शिक्षण विभागाचे नियम असताना सुद्धा जिल्हा परिषद वेगळे नियम कसं काय ठरू शकते हा या ठिकाणचा मुद्दा आहे आणि तो आम्ही आता शिक्षण अधिकाऱ्यांशी बोललोय लवकरच आम्ही सीओ साहेबांशी होतो का भेट घेणार आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा